नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा मांडायला. मित्रांनो, गट्टू झाला बांधून. हे बघा इथं. तर पिंजऱ्यात बांधायचं, बांधू आणि जाऊ टाकवायला पिंजरा. मित्रांनो, पिंजरा झालं बांधून, जायचं आता मांडायला. हे बघा, झालं बांधून. हे बघा, सगळं झालं बांधून, जायचं मांडायला. चला जाऊ मांडायला. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा इथं मांडायचा आहे. हे बघा, इथं मांडायचा आहे पहिला पिंजरा. इथं मांडला मित्रांनो पहिला पिंजरा. चला जाऊ दुसरा पिंजरा मांडायला. हे बघा, इथं दुसरा पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, इथं मांडायचा आहे दुसरा पिंजरा. हे बघा, इथं मांडला मित्रांनो दुसरा पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. हे बघा, इथं तिसरा पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, इथं मांडला तिसरा पिंजरा. चला जाऊ चौथा पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इथं चौथा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय चौथा पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इथं पाचवा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इथं. मित्रांनो, इथं मांडलाय पाचवा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इथं सहावा पिंजरा मांडायचा आहे. इथं मांडायचा आहे मित्रांनो सहावा पिंजरा. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय सहावा पिंजरा. तर चला जाऊ पुढला, अजून दोन पिंजऱ्याला ते मांडू. हे बघा, इथं सातवा पिंजरा मांडायचा आहे इथं मित्रांनो.
इथं सातवा पिंजरा मांडायचा आहे बघा. इथं सातवा पिंजरा मांडला आहे मित्रांनो. चला जाऊ, शेवटचा पिंजरा राहिला आहे तो मांडू. इथं मित्रांनो शेवटचा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा, इथं हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय शेवटचा पिंजरा. तर चला जा मित्रांनो घरी, या उद्या सकाळी बघ किती गुत्ते आणि किती नाही. नमस्कार मित्रांनो, आपण आलो सकाळी पिंजरा काढायला. तर मित्रांनो चला जाऊ पिंजरा काढाय, बघ किती खेकडी गुतले आणि किती नाही. चला जाऊ काढायला. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा इट काढायचा आहे. मित्रांनो, हे कुचा खेकडे त्यात पण चांगले आहे बघा. चला जा पुढला पिंजरा काढायला. दुसरा काढायचा आहे पिंजरा. मित्रांनो, आहे चांगल्या खेकडे दोन हा. हे बघा. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे तिसरा पिंजरा काढायचा आहे बघा मित्रांनो. इथं आहे चांगल्या दोन तीन खेकड्या हे बघा. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे बघा, इथं चौथा पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो, याच्यात काहीच नाही, फेल पिंजरा आहे. हे बघा, बारीकचा एक. चला जा पुढला पिंजरा काढाय. इथं पाचवा पिंजरा काढायचा आहे. हे बघा. इथं.
हे बघा मित्रांनो, इथं काढायचा आहे पाचवा पिंजरा. मित्रांनो, तो गुतला आहे, माझा खाली जातो काढायला त्याला. हे बघा मित्रांनो, इथं एक काढायचा पिंजरा. म्हणजे पिंजऱ्यात मित्रांनो दोन खेकड्या. पिंजरा गुतला, त्याच्यामुळं काय जमलीच नाही व्हिडिओ काढाय. हे बघा मित्रांनो, इथं ती दोन पण जरा बारीक आहे. चला जा पुढला पिंजरा काढाय. हे बघा, इथं सातवा पिंजरा काढायचा येऊ. मित्रांनो, एकाच आहे त्याच्यात, पण चांगली खेकडा आहे बघा. चला पुढला जाऊ, शेवटचा पिंजरा काढाय. शेवटचा पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो, एकूच आहे त्याच्यात, हे बघा, पण बारीक आहे. चला एक पिंजऱ्यात घेऊ सगळ्या खेकडे, बघ किती आणि किती नाही. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकडे भेटले आज. मित्रांनो, पाणी बंद झालं ते तरी पण चांगले खेकडे भेटले आहे बघा. 1.5-1 किलो खेकडे आहे, पण मित्रांनो चांगल्या भेटल्या बरं का. पाणी बंद केलं की मित्रांनो खेकडेच गुत्त्या नाही. एक मोठे आहे बघा.